नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganesh Bazarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण Washim जिल्ह्यातील सोयाबीन, गहू, तूर, चना, उडीद या मालांचे रिअल बाजारभाव बघणार आहोत, आज काय आहेत ते.
तर अजून आवक चालूच आहे मित्रांनो तुरीची.
तर चला शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ चालू करायच्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालील दिलेल्या घं घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील, ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील.
सर्व नवी सगळी नवी तूर आहे मित्रांनो. बघा क्वालिटी. तर अजून आवक चालूच आहे मित्रांनो तुरीची. सर्व नवी सगळी नवी तूर आहे मित्रांनो.
तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती Washim, दिनांक आठ दोन दोन हजार चोवीस. सोयाबीनचे जास्तीत जास्ती भाव आहेत पंचेचाळीसशे वीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव आहेत त्रेचाळीसशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची आवक आलेली आहे सतराशे क्विंटलची. खालील गव्हाचे भाव आहेत जास्तीत जास्ती आहेत पंचवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण आहे चोवीसशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. तर गव्हाची आवक आलेली आहे तीनशे क्विंटलची. तुरीचे जास्तीत जास्ती भाव आहेत नऊ हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण भाव आहेत नऊ हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तुरीची आवक आलेली आहे चार हजार पाचशे क्विंटलची. खालील चण्याचे भाव आहेत जास्तीत जास्ती सहा हजार एक रुपया प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव आहेत पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. चण्याची आवक आलेली आहे तीनशे सव्वीस क्विंटलची. खालील उडदाचे भाव आहेत जास्तीत जास्ती सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण भाव आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. उडदाची आवक आहे पंधरा क्विंटलची. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.